चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयाला कोणत्या वस्तू दान कराव्यात आज हे आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही दहीभात दान करा, यामुळे घरातील बाधा निघून जातील. तुम्ही धान्यांचे दान करा, त्यामुळे अकाल मृत्यूपासून तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे रक्षण होईल. पितरांचे तर्पण करा, यामुळे घरातील गरिबी दरिद्रता निघून जाते. तुम्ही विद्यार्थी असाल, करिअरमध्ये यश हवे असेल तर तुम्ही दूध, दही, ताक अवश्य दान करावे, यामुळे तुम्हाला लवकर नोकरी मिळेल. तुम्ही वस्त्र दान केले तर गरिबांमध्ये तुम्ही वस्त्र दान करा, गरिबांमध्ये कपड्यांचे दान केले तर तुमच्या घरातील आजारपण दूर होईल. गोरगरिबांना या दिवशी तुम्ही वस्त्र आवर्जून दान करावेत. तुम्ही जर विवाहित स्त्री असाल तर तुम्ही कुंकू दान करा, यामुळे पतीचे दीर्घायुष्य वाढते, समाजात मानसन्मान मिळेल, तसेच प्रतिष्ठा वाढेल. तुम्ही जर राजकीय क्षेत्रात जाऊ इच्छित असाल किंवा तुम्ही राजकारणात असाल तर त्यामध्ये यश मिळत नसेल तर तुम्ही विड्याची पाने दान करा, यामुळे राजकारणात तुम्हाला यश मिळेल. तुमच्या घरात सुख शांती नसेल तर गादी किंवा चटई दान करा, तुम्हाला सुख प्राप्त होते. या दिवशी तुम्ही फळे दान करा. तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी फळे दान केली तर तुम्हाला करिअरमध्ये उच्च पदप्राप्ती होईल, तुमचं प्रमोशन होईल आणि मनासारखी नोकरी मिळेल. अक्षय तृतीयेला मिठाई किंवा गोडधोड पदार्थ गोरगरिबांमध्ये दान करा. तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला परवडतील अशा कोणत्याही वस्तू तुम्ही अक्षय तृतीयेला नक्की दान करा, यामुळे तुमच्याही घरामध्ये सुखशांती नांदेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.